नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक छान व्हिडिओ दाखवणार आहे. माझ्या खूप साऱ्या 69 वय आहे माझं, 69 वयाच्या साठवलेल्या काही आठवणी आहेत माझ्या साड्यांमध्ये. तर तो आज साड्यांचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. का तर न स्किप करता हा व्हिडिओ नक्की बघा. आम्ही काही चुका झाल्या असतील ह्या व्हिडिओमध्ये तर मला मनापासून माफ करा, कारण मला ह्याच्यातलं फार कळत नाही, कॅमेऱ्यामधलं कळत नाही. म्हणून मी फार दिवस झाले मला वाटत होतं करावंसं. आणि एक माझी मुलगी आहे मानलेली, ती पण मला सारखी म्हणत होती की मावशी एक साडीचा व्हिडिओ बनव, एक साडीचा व्हिडिओ बनव. पण माझ्या धाडसच होत नव्हतं की कसा बनेल, कसा कॅमेरा ठेवायचा, कसा दिसेल, आपल्याला दाखवता येईल का बरोबर साड्या. बऱ्याच जणांना मी विचारत होती की कसा बनवायचा, कसा बनवायचा, पण आज शेवटी मी धाडस केलं आहे त्या गोष्टीचं आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता, 69 वयाची आजी म्हटलं तरी चालत नाही, चालेल, चालत नाही असं नाही, चालेल, पण तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. माझ्या काही आठवणी आहेत. तर ही एक साडी आहे बघा, ही पण सिल्क आहे, एकदम प्युअर सिल्क असते ना त्याच्यातली. ही पुण्यावरून घेतली आहे आणि माझा 60वा वाढदिवस होता, तर माझा मुलगा म्हणाला की आई तू कुठून साडी घेणार, मुंबईला येतेस का साड्या घ्यायला? तर मी म्हटलं काय नको, पुण्याला पण इथे छान छान साड्या मिळतात, म्हणून मी ही पुण्यावरून साडी घेतली. तर हा त्याचा पदर आहे बघा, असा इतकी सुंदर चापून चुपून छान साडी दिसते नाही, मस्त. मला तर फारच आवडते ही साडी बघा, छान आहे, असं सिल्क आहे एकदम, चापून चुपून छान, असं फुलत नाही काय नाही. तर अशी ही पूर्ण बघा ही साडी मस्त दिसते एकदम छान. कलर मला असे सेटल कलर आवडतात असे फार, तर मी मग अशी ही साडी घेतली आहे बघा. कशी वाटते तुम्हाला बघा. सुंदर साडीचा कलर छान आहे, प्रिंट छान आहे, चापून चुपून फार सुंदर दिसते एकदम. मला तर खूपच आवडलं आहे आणि मी ह्या माझ्या 60व्या वाढदिवसाच्या दिवशी ही साडी मी नेसलेली होती. तुम्हाला कशी वाटली ही साडी ते नक्की सांगा. फार छान आहे, मला कलर आणि कॉम्बिनेशन फारच आवडलं होतं त्याचं. व्हिडिओमध्ये मध्ये हे होतं पण काय हरकत नाही. मग तिकडूनच मला हा एक कलर फार छान आवडला होता. मग आमच्या इकडे तळेगावला मी ही माझी मैत्रीण म्हणाली की अगं असू दे एखादी साडी कुठली तुझं मन वाटलं की ही नेसावी की ती नेसावी, म्हणून मग मी ही पण एक साडी माझ्या 60व्या वाढदिवसाच्या दिवशीच घेतली होती. मला असे भडक कलर पण फार आवडतात, पण असे येल्लो वगैरे असतील ना तर ही पण एक साडी चापून चुपून फार सुंदर दिसते बघा ही. हा पण मला फारच कलर आवडला होता आणि ह्याचा पल्लू पण फार छान आहे बघा, मस्त एकदम छान आणि उठावदार साडी आहे. अशी फार भडकेल भडक नाही, फार छान साडी. मला ही पण फार कलर आवडला होता म्हणून मी हा कलर निवडला आणि मला ह्या दोन साड्या मी माझ्या चॉईसने घेतल्या होत्या. एक घेतली मी पुण्यावरून ही आणि ही मी घेतली तळेगाववरून. तर ह्या पण साड्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. कलर वगैरे कसा वाटला. फार महाग पण नाही आहे, म्हणजे फार स्वस्त पण नाही आणि फार महाग पण नाही, अशा मी साड्या निवडल्या होत्या. तर ह्याचा कलर मला भयंकर आवडला म्हणून मी ही एक साडी माझ्या 60व्या वाढदिवसाच्या दिवशी मी ह्या दोन साड्या निवडल्या होत्या. मग माझ्या मुलीची आई म्हणजे माझी विहीणबाई कांचनताई ह्यांनी मला ही एक साडी दिली होती बघा. ही साडी पहा, फार सुंदर साडी आहे. कलर पण फार सुंदर आहे बघा ह्याचा. वाव वाव, सुंदर ना कलर, एकदम छान आहे. आणि याचा दाखवते आता तुम्हाला पदर. पदर पण याचा फार सुंदर आहे, तुम्हाला आवडेल बघा. मला तर फार आवडली आहे. फार नेसली नाही आहे मी, फार कुठे जाणंच होत नाही हल्ली, त्यामुळे फार नेसणंही होत नाही. तर हा बघा ह्याचा पल्लू आहे, हा असा पल्लू आहे बघा ह्याचा. ही पण साडी फार छान चापून चुपून मस्त दिसते. ही बघा अशी छान अशी मस्त चापून चुपून छान सुंदर साडी दिसते बघा. कशी वाटली तुम्हाला ह्या पल्लू बघा. आणि अशी दिसते चापून चुप. माझ्याकडे अशा दोन कलर झालेले आहेत, हा एक कलर आणि एक दुसरा पण माझ्याकडे आहे. पण ही पण साडी मला फार आवडते आणि छान आहे बघा, मस्त अशी. ही पण अशी फुलत नाही काय नाही, फार सुंदर अशी चापून चुपून नेसली जाते आणि अंगावर पण फार छान दिसते. आणि मला अशी बेबी पिंक कलर पण मला फार आवडतात, म्हणून मला हा पण एक कलर फार छान आवडला आहे. तर ही साडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. त्याला एक ब्लाऊज पीस होता असा लांबलचक, साडीचे ब्लाऊज पीस असतात ना, तर मग मी लांब हाताचं त्याला असा ब्लाऊज शिवला आहे. ह्याला असं छान लांब हाताचं ब्लाऊज शिवलं होतं. म्हणजे आत्तापासून एक 8-9 वर्ष झाली ह्या साडीला, कित्येक वर्ष झाली ही साडीला. आता माझे 69 आहे, तर 60व्या वाढदिवसाला म्हणजे ऑलमोस्ट 9 वर्ष तर झालीच ह्या साडीला. त्याच्यानंतर ही माझ्या सुनेने, बहीण आहे तिची मावस बहीण, तर तिने मला ही 60व्या वाढदिवसाला साडी घेतली होती बघा. माझ्या सुनेची बहीण म्हणजे तिने घेतली होती मला ही 60व्या वाढदिवसाला. फार छान मला ही पण साडी आवडते. कलर वाईज नाही का, त्यांनी मला शोभतील असेच कलर छान सगळ्यांनी निवडून दिले होते. बघा त्याचा हा पल्लू आहे, छान है ना, दाखवते तुम्हाला असा. वाव. आणि अशी चापून चुपून छान साडी नेसली जाते. कशी वाटली तुम्हाला ही साडी बघा. ही पण साडी अशी अजिबात फुलत नाही, काय नाही, इतकी सुंदर. मला हा पण कलर मला भयंकर आवडला, छान आहे कलर हा सुद्धा. तर तुम्हाला कसा वाटला हा कलर नक्की सांगा. ह्याचा पल्लू वगैरे कलर पल्लू बघा, ह्याला 9-9 वर्ष साडीला झालेली आहेत, पण जशीच्या तशी आहे ही साडी. त्याच्यानंतर ही पण मला अशी गिफ्टच आली आहे. माझ्या मुलाच्या लग्नामध्ये मला ही कोणी नेसवली आहे साडी. ॲक्च्युली माझ्या बहिणीने का आठवत नाही मला नीटसं, आता खूप वर्ष झाली ह्यालासुद्धा. तर ही पण साडी बघा कशी वाटते तुम्हाला, अशी चापून चुपून नेसायची अशी मस्त. बघा असा पल्लू आहे याचा. वाव वाव कलर आहे ना, असा फिरता कलर आहे, त्याच्यामध्ये अनेक रंग दिसतात आहे छान. इतकी साडी सॉफ्ट आणि हे आहे ना, एवढी सॉफ्ट आहे ना, आणि नेसल्यावर एकदम चापून चुपून अशी नेसली जाते साडी. बघा अशी, ही बघा साडी छान आहे ही बघा. आणि ह्याचा ब्लाऊज मी असा साधा शिवलाय, पण ही पण मला भयंकर आवडते साडी, छान एकदम पातळ. आणि ह्या साडीला 15 वर्ष झाली बघा. माझ्या मुलाच्या लग्नात मला दिली होती गिफ्ट कोणीतरी, त्या बहिणीने दिली होती का मावस बहिणीने कोणीतरी दिली, खरं ही साडी मला गिफ्टच आलेली आहे. तर ह्याला झाली बघा 15 वर्ष, पण अजूनपर्यंत अशी वाटते की आत्ताच घेतलेली आहे, आहे की नाही. वापरून जास्त होत नाही, आपण कुठे जात नाही फार त्याच्यामुळे. पण ह्या साडीला बघा एवढी आता 15 वर्ष झाली माझ्या मुलाच्या लग्नाला, तर ही 15 वर्ष जुनी साडी आहे. पण कशी वाटली तुम्हाला ही एक साडी? तर मला व्हिडिओ अभावी जेवढ्या दाखवता येतील तेवढ्या मी दाखवते. आणि ही पैठणी आहे बघा, ही पैठणी आहे, प्युअर पैठणी आहे. माझ्या मुलाच्या लग्नात घेतली होती ही, मी माझ्या मुलाच्या लग्नामध्ये घेतली होती. आणि हा बघा त्याचा पल्लू, हा बघा त्याचा पल्लू छान एकदम मस्त अशी चापून चुपून नेसायची साडी, अशी मस्त भयंकर छान वाटते अशी बघा.
मला तर भयंकर आवडली. म्हणजे माझ्या मुलाच्या लग्नात मी घेतली होती ही साडी, त्याच्या लग्नामध्ये. पैठणी आहे ही पूर्ण, बघा पूर्ण भरलेली आणि प्युअर आहे पैठणी ही. हे बघा कशी वाटली कलर बघा, आत्ताच वाटेल तुम्हाला अशी नवीनच घेतल्यासारखी वाटणार. त्याचे काठ पदर इतका सुंदर, म्हणजे नवी कोरी आहे अजून, म्हणजे 2-3 वेळाच नेसली आहे फक्त. पण साडी बघा किती छान आहे. मुंबईला मी लाजरीमधून घेतली होती ही. मुंबईला एक शोरूम आहे लाजरी म्हणून, तिथून मी हे घेतलं होतं. बघा मोर कसे आहेत त्याच्यावरती, है ना. प्युअर पैठणी आहे ही. त्यावेळेला ही मी जवळजवळ 8,000 रुपयाची घेतली होती पैठणी. आता तर खूपच महाग झाल्या पैठणी आहे ना. मी तुम्हाला एवढ्यासाठी दाखवते की आत्ता मी घेतलेली एक पैठणी ती किती महाग आहे ते दाखवते. ही मी 7,000 8,000 रुपयाला घेतली आहे ही पैठणी. ही मी 8,000 रुपयाला घेतली होती. आणि हा माझ्या भावाच्या मुलाचं लग्न होतं, तर मग मला असं वाटलं की आपल्या घरचं लग्न आहे तर तीच तीच साडी नेसायला नको, त्याच त्याच साड्या सगळ्या, म्हणून मग मी त्यावेळेला ही एक साडी घेतली बघा. ही अशी, ही प्युअर म्हणजे पैठणीच आहे ही सुद्धा, प्युअर पैठणी आहे ही पण. आता नवीन ह्याचं हे बघा, अशी प्युअरमध्ये आहे ही सुद्धा, प्युअरमध्ये आहे ही सुद्धा. बघा कलर बिलर बघा कसं छान आहे. मला पॅरेट ग्रीनवर ब्लॅक साडीचं हे कॉम्बिनेशन आहे आणि भयंकर सुंदर साडी आहे ही. तर हे बघा अशी छान आहे आणि ह्याला ब्लाऊज पण अशातलाच ब्लाऊज आहे. हे बघा ही साडी मी 15,000 रुपयाला घेतली. ही हल्ली घेतली म्हणजे 3 वर्ष झाली या साडीला, 3 वर्ष झाली ही साडीला. मी ही 15,000 रुपयाची साडी घेतली होती. ही पण एक आठवण आहे की मी म्हणजे माझ्या भावाच्या मुलाच्या लग्नात घेतली होती साडी. आणि ही पण छान साडी अशी इतकी सुंदर चापून चुपून नेसली जाते ना, फारच छान आहे साडी. तर हा छोटासा व्हिडिओ, सगळ्या साड्या दाखवायच्या आहेत मला, त्याच्यात मी टप्प्याटप्प्याने माझ्या जवळजवळ खूप साड्या आहेत माझ्याकडे, 60-70 तरी साड्या असतील. तर त्या साड्यांच्या डिझाईन, साडी, मटेरियल कितीला घेतल्या, काय काय त्याच्या आठवणी आहेत, हे सगळं मी तुम्हाला शेअर करणार आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, विदाऊट स्किप करून बघा. आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि ज्यांनी ॲक्च्युली लाईक केलेलं असेल, सबस्क्राईब केलेलं असेल त्यांनी नको, पण ज्यांनी नसेल केलेलं, नवीन येणाऱ्या चॅनलवर बघायला, त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यावरती एक लाईक नक्की करा, जेणेकरून आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला थोडं मोटिवेशन मिळतं की आपण जे काही करतो ते लोकांना आवडतं आहे. तर इथेच थांबते, रजा घेते. Thank you so much.